लक्ष्मी निवास मालिकेतील सिद्धू व भावनाची जोडी दिवसेंदिवस लोकप्रिय ठरताना दिसत आहे. नुकताच सिद्धूने भावनाच्या गळ्यात मंगळसूत्र घातल्याचा खुलासा केला आहे. अभिनेता कुणाल शुक्ला व Akshaya Deodhar यांनी काही दिवसांपूर्वीच कलाकट्टाशी संवाद साधला. यावेळी अक्षया म्हणाली, लुक टेस्टसाठी पहिल्यांदा आम्ही भेटलो होतो. पहिली भेट आणि आताची भेट यामध्ये खूप फरक आहे, कारण आम्ही पहिल्यांदाच भेटलो होतो. त्यानंतर एकत्र कामाला सुरुवात केली. एकमेकांबरोबर काम करताना खूप मजा आली. कुणाल शुक्ला म्हणाला, आम्ही एकमेकांबरोबर सीन्स करायला सुरुवात केली. यानंतर आमची चांगली मैत्री झाली. पुढे अक्षयाला कुणालबद्दल काय गैरसमज होता असं विचारण्यात आलं. याबद्दल अभिनेत्री म्हणाली, कुणाल जसा राहतो त्यावरून कुणाल मराठी बोलत असेल यावरही मला विश्वास नव्हता. तो नॉर्मल बोलत नसेल, त्याचं काहीतरी वेगळं जग असेल असं मला वाटत, पण तो मला आठवण करून देतो, मी पार्ल्याचा आहे, मी मराठीच आहे. मला असं वाटायचं की एवढं मराठी पण त्याच्यात नसेल, पण तो मराठी असल्याचं मला नेहमी आठवण करून देतो. तर भावना आणि सिद्धूची जोडी तुम्हाला कशी वाटते हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताजे घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.